Download the ZEE5 app now.
Zee मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत अनेक रंजक वळणं पाहायला मिळतात. रोजच्या सासूसून मालिकांमध्ये ही मालिका खूपच वेगळी आहे. रहस्य, कारस्थानं, प्रेम, स्वार्थ या सगळ्याभोवती फिरणाऱ्या या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली. तर आता आपल्या खऱ्या आईचा खून रुपालीनेच केलाय हे अद्वैतला कळलंय. तर कलियुगातल्या विरोचक आणि त्रिनयना देवीच्या युद्धात आता मी सुद्धा सामील झालोय असं त्याने नेत्राला सांगितलंय. पाहुयात मालिकेचा हा खास प्रोमो.
तूच खून केलायस तिचा. नेत्रा, इतके दिवस त्या रुपाली म्हात्रेने माझा वापर केलाय, पण आता इथून पुढे मी तिला खेळवणार. कलियुगातल्या विरोचक आणि त्रिनयना देवीच्या या युद्धात आता मी सुद्धा सामील झालो आणि आपल्याला देवी आईला जिंकवायचं.
Satvya Mulichi Satvi Mulgi 27 जानेवारी रात्री 10:30 वाजता झी मराठीवर.
कलियुगातील युद्धात अद्वैत नेत्राची साथ देणार असं कॅप्शन या प्रोमोला देण्यात आलंय. मालिकेचा हा भाग 27 जानेवारी रात्री 10:30 वाजता आपल्याला झी मराठीवर पाहता येणार आहे. अद्वैतच्या साथीने नेत्रा हे युद्ध जिंकेल का? आईच्या खुन्याला अद्वैत शिक्षा करेल का? हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. मालिकेत आता पुढे काय घडणार यासाठी तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.